नमस्कार, सुस्वागतम, welcome तुमचं. चला आज आपण मस्तपैकी मटणाची रेसिपी बनवणार आहे. आज मटण कोण बनवणार आहे? माझी पाहुणा आमच्या घरात जे पाहुणे आहेत ना ती बनवणार आहे, म्हणजे माझी बहीण बनवणार आहे, म्हणजे ती बहीणच लागते, तर ती बहीण बनवणार आहे मटण. ठीक आहे, 1.5 किलो मटण आहे. काय काय लागतंय काय काय नाही ते मस्तपैकी तुम्ही बघू शकता. ठीक आहे, चला. किती गावाला मस्तपैकी लाल जत गाव आहे मटण, बघितलं का? लाल जत गावाला मटण ताजं एकदम मटण मी जाऊन आणलंय बघा हे. आता हे आपण मस्तपैकी बनवूया. बघू शकता तुम्ही एकदम बघा, बघितलं का? हे बघा, चला एक खोबरं भाजून घेतात. आता भाकरी झालं म्हणजे आता खोबरं भाजून घेतात बघा मस्तपैकी. ठीक आहे, बघा हे तव्यावर भाजते. आता कसं पाहुणे जास्त आलं म्हणून
खसखस असेल की ग थोडंसं.
आता ह्यात थोडीशी खसखस टाकायची बघा, चांगलं खोबरं भाजून घेते. आता कांदा कापतेत बघा हे.
हा मग त्याला गंज नाही लागत.
आता हे बघा कांदा चिरते बघा, कांदा चिरलाय आणि भाजून घेते बघा कांदा चांगला. त्यामध्ये खसखस टाकली आहे आणि कांदा भाजतोय बघा, आणि लसूण टाकलाय बघा. चला हे अद्रक टाकलं अजून. आता चांगलं भाजायचे. खोबरं पण चांगलं भाजून घेतलंय. आता ह्याला चांगलं भाजून घेतल्यानंतर बघूया. हे बघा चांगलं भाजलं आता. आता ह्याला थंड झाल्यानंतर पिसून घ्यायचे आता. चला ते खोबरं मी वाटून घेते, एक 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 वाटून घेते बघा. म्हणजे मी वाटून देते ती मटण चिरस. चला आता हे बघा चांगलं खोबरं वाटले बघा, मी मस्तपैकी वाटलेलं आहे बघा. पण आता ह्याच्यामध्ये आपलं पाणी टाकून चांगलं अजून मऊ करायचं आहे बघा असं. आता हे टाकले पाणी, ह्या अजून वाटून घेऊया. चला ते खोबरं वाटले बघा मस्तपैकी, पाणी टाकून वाटले बघा चांगलं मधा बघा गंधागत वाटलं एकदम मस्तपैकी एकदम. ठीक आहे, चला आता आपण चला ह्याच्यामध्ये आहे ना खोबरं, खसखस, सॉरी लसूण, अद्रक हे सगळं वाटण करून घ्यायचं आणि कांदा हे वाटण करून घेतलं. जसं आपलं हे खोबरं भाजून घेतलं, आता हे वाटण करायचं आहे बघा, हेच वाटून घेतलं आता. ठीक आहे, चला चुलीवर आता शिजवायचं आहे. चला आता हे बघा कांदा कापून घेतलाय. आता हे शिजाय घालायचं चुलीवर आपण एकदम. ठीक आहे, चला आता ह्याला हळद मीठ लावायचे. ठीक आहे, आणि हे करून घ्यायचं, चुलीवर घालायचं शिजायला. आता काय माहिती आहे का, सगळ्यांनी मिळून केलं तर पटपट कामं होत्यात. घरात लोक लय आहे ती, तर त्यासाठी मी पण थोडंसं वाटून घाटून केली, ती लोकं करणार स्वयंपाक म्हणजे भाजी करणार आहेत. ठीक आहे, तर चला चूल पेटवली मस्तपैकी, बुगलं ठेवलंय चुलीवर, तेल टाकायचे आता. चला आता एक तेल टाकायचंय. 1.5 किलो मटण आहे बघा. आता एक कांदा टाकायचा आहे मस्तपैकी, चांगला भाजून घेऊया, परतून घेऊया. ठीक आहे, चला हे हळद टाकायची आपल्याला बघा, हे मीठ टाकले. ठीक आहे, हळद चांगलं मटण लावा, हळद लावायचं, हळद मीठ. आता चुलीवर करून घेऊया. चला आता कांदा परतायला लागले बघा. चुलीवरचं मटणच खायला लय मजा वाटते बघा. मस्तपैकी चूल मांडली आपल्या इकडं, चुलीवर बनवायचं जेवण. ठीक आहे. आता घरात पाहुणे आहेत म्हणल्यावर आता चुलीवर गॅसवर कुठं बनवायचं, चुलीला जागा नव्हता तिकडं पटांगामध्ये, इकडं पटांगात माराय मस्त वाटतं एकदम. मग इथं मारून घेतली एकदम. ठीक आहे, चला शिजतंय बघा. चला मटण घेऊन चालली सवर्ण. आमच्या सवर्ण लय मदत करतोय आम्ही सगळेजण बहिणी बहिणी. बघा चुलीवर बनवतोय तिकडं मटण जाऊन मस्तपैकी एकदम. शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. मस्तपैकी सगळे लोक जेवाय बिवाय बसणार आहेत, ते पण तुम्हाला दाखवते. हे घे. तर माझ्या बहिणीला काय दाखवत नाही माहिती आहे का, कारण कसं आहे तिला तिला सोशल मीडिया नाही आवडत म्हणून नाही दाखवत एकदम. ठीक आहे, चला. कांदा भाजला, आता मटण टाकायचंय बघा. बघा लाल झरत कालवा मस्तपैकी एकदम कसं. चांगलं परतायला लागतं. हे बघा अजून हलवायचं चांगलं, परतून घ्यायचं चुलीवर मस्तपैकी एकदम. चांगला जाळ लागला फन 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 फन. चला आता ह्याच्यामध्ये झाकण ठेवलंय, आता झाकणावर पाणी ठेवायचंय आपल्याला. चला झाकण खोलून बघितलं बघा, मस्त एकदम पाणी सुटायला लागले मस्तपैकी एकदम. बघा आता झाकण ठेवायचंय, ह्या झाकणावर पाणी टाकायचंय बघा. आता मस्तपैकी तुझे जाळ चाललाय चांगला फणफणीत शिजतंय मटण. ठीक आहे, शिजल्यानंतर बघूया आपण. चला झालं गरम पाणी झालं का बघायचं काय?
टाकलं की एक बार.
हो एक बार पाणी टाकलं बाई. बघा एक बार टाकलं पाणी, मी बघितलंच नाही, मी कुठं बाहेर गेलती. बघा काय कलर आलाय बघितला का, गावरान मटनची बातच आला काय बघा. नाद करा पण आमचा कुठं कोणा कोणा खायची इच्छा झाली सगळ्यांना सांगा कमेंटमध्ये. आणि या माझ्याकडे असंच मस्तपैकी एकदम काय काय असं ते खर्च करा आणि खावा मस्तपैकी चुलीवर बसून एकदम.
तुम्हाला पण वाटत असेल ना असं मटण खायला पाहिजे बाबा, चुलीवर बनलेलं पाहिजे, तर तुम्ही बिंदास येऊ शकता आणि बिंदास खाऊ शकता. काय पण मटणाचा खर्च असेल काय असेल ते तुम्ही करा आणि बनवून खावा, किंवा तुम्हाला बनवायचं नसेल तर मला सांगा बनवा, मी बनवून देईन तुम्हाला. बरोबर आहे का नाही? तुम्हाला गाव फिरणं पण होईल आणि मस्तपैकी एकदम वातावरण हे होईल. आपण राहायची बीची सगळे आपल्याकडे सोय, आपलं घर आहे तिकडं त्या साईडला. ठीक आहे, हे तर माझ्या भावाचं घर आहे. चला, ह्याच्यामध्ये काय टाकलं? खोबरं ना,
खोबरं ते मसाला कांद्या कापून
हे बघा कांदा म्हणजे आणि खोबरं आहे ना, हे सगळं मसाला टाकलाय बघा, अद्रक लसूण खोबरं आता टाकताना मी नव्हते, जसं बिजी होती जरा.
अद्रक लसूण
तर हे बघा सगळं कांद्यावर तेलवरही टाकले, हे मसाला सगळा भाजून घेते एकदा.
सवरण मटन मसाला खानदेशी
आता मसाला, आता खानदेशी मसाला टाकायचा आहे बघा. चला, एक खानदेशी मसाला टाकलाय बघा, मटन मसाला. ठीक आहे,
दाखवते.
हे बघा, हे पण पुरी बघा, हे पण पुरी बघा, खानदेशी मसाला मस्तपैकी एकदा. चला अजून एक पाकिट टाकायचं आहे बघा.
मटन खाती का मावशी तू? मटन खाती? हा,
हे बघा
मला माहिती आहे तू खात नाही म्हणून. तुला
धनिया पावडर पण टाकलेला आहे बघा मसाला. आता लई घाई आहे जरा सध्याला, म्हणून घाई घाईमध्ये करते बा पटपट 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 एकदा. हे बघा धनिया मसाला पण टाकलाय, धनिया पावडर पण. चल थोडंसं धनिया तेल टाकायचं आहे आपल्याला.
भाजी करायची आहे. किती टाकू?
आता हे गावरान तिखट, हे गावरान तिखट आहे बघा, असं तेलावर टाकायचं बघा, तेलावर असं गावरान तिखट कधी पण आता मी मसाला जर तुम्हाला करते ना तर तुम्ही असा मसाला तेलावर जरा थोडासा टाकायचा जरा, हे थोडासा असं तेलावर टाकायचा. हे बघा म्हणजे तरी येते बघा चांगली मस्तपैकी एकदा. ठीक आहे, चला हे बघा आता हे लाल तिखट आहे, हे कलरची थोडीशी मिरची आहे बघा.
कलरची आणली आहे तुम्ही?
हे बघा थोडंसं तेल टाकते, लय घायबन चालले जरा थोडंसं. चला थोडंसं अजून मसाला टाकते बघा, लाल तिखट पावडर टाकते. हे बघा, हे बघा बघा शिजले मटण आता चांगलं मस्तपैकी बघा.
आण लवकर.
चला बघा मस्त शिजले बघा मटण चांगलं. ते थोडंसं मिठाचं काढून घेतोय जरा थोडंसं. ठीक आहे, चला हे मसाला बनवलाय बघा. आता उशीर होतोय म्हणून आहे ना मसाला आतमध्ये थोडासा करून घेतला पटकन. हे मटण शिजूस तर गरम चांगला करते. हे बघा होणार होणार हो का, ह्यात मसाला टाकला, हा मसाला ह्यात टाकला.
1 मिलियनला लय टाइम लागेल मग तुला.
कुठनं पाणी आणलं तू?
आता गाय का माझा कॅमेरा बंद होता आणि मसाला टाकता मला बघितलंच नाही ह्याच्यामध्ये. हा मसाला हे केला बघा
परत आणि 1 किलो उद्या मग.
मस्तपैकी आम्हाला. <laughs> बघा पोरगा काय म्हणते, <laughs> परत आणि म्हणते 1 किलोभर मटण. ठीक आहे, खावा खावा, तुझ्या आईने मस्त माझ्यासाठी केले. अजून आणू मटण.
ते व्हिडिओ मध्ये तू डबल कमवशील. 1000 रुपयाचं मटन 2000 कमवशील व्हिडिओ मध्ये.
काय कमवते बाबा
भाजी करायची बाई सूरजला जेवायला.
बघा.
हे बघा, कालवण बस का गं?
चला. बस झालं, बस झालं. त्याचे आता करा आणि टाका. आता पटपट बनवले बाबा नो, कसं तरी आता जेवाय बसायचंय. ठीक आहे. आता बघा, हे कालवण झाले आपलं. ठीक आहे, चला. शिजलं बघा, या खायला पटपट. बघा नाटकाला पण आमचा कुठे आहे. ए आता मस्तपैकी जेवायचंय, ज्या जेवायला चला. तरी बिरी मस्त शिजलेलं आहे कालवण एकदम मस्तपैकी, एकदम खूप छान. बघा तरी आलेली आपलं मस्तपैकी मटण खायचं एकदम.
चला आता.
चला.
हे आतमध्ये घे.
चला खायला. चला.
तेच घेऊन जा.
पटपट पटपट चला.
ते तेराच बिलाच घेऊन जा, चल.
काय फुलं आल्यात बघितलं का हे?